नमस्कार, Minatai Madhur Geet आपलं सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत नवरात्र उत्सव घटस्थापना 2024 केव्हापासून सुरू होणार आहे, त्याचबरोबर कोणत्या दिवशी कोणत्या रंगाची साडी परिधान करायची हे देखील सांगणार आहे. नवरात्र सुरू व्हायला आणखी काही दिवस आहे, तोवर तुमच्याजवळ कोणत्या रंगाच्या साड्या नाही त्यानुसार तुम्ही तयारीत राहू शकता. घटस्थापनेचा जो पहिला दिवस आहे 3 ऑक्टोबर 2024, त्या दिवशी गुरुवार आहे. त्या दिवसाचा रंग आहे पिवळा रंग म्हणजे येलो कलर आहे. दुसरा दिवस आहे 4 ऑक्टोबर 2024, वार शुक्रवार आहे आणि दुसऱ्या दिवसाचा जो रंग आहे तो हिरवा रंग आहे म्हणजे ग्रीन कलर आहे. नवरात्र उत्सवाचा तिसरा दिवस 5 ऑक्टोबर 2024 आणि वार शनिवार आहे. त्या दिवसाचा रंग आहे करडा रंग. बरेचदा आपण राखाडी रंग सुद्धा म्हणतो म्हणजेच ग्रे कलर. नवरात्र उत्सवाचा चौथा दिवस 6 ऑक्टोबर 2024, त्या दिवसाचा वार रविवार आहे आणि चौथ्या दिवसाचा रंग आहे नारंगी रंग म्हणजेच ऑरेंज कलर. नवरात्र उत्सवाचा पाचवा दिवस 7 ऑक्टोबर 2024, वार सोमवार आहे आणि पाचव्या दिवसाचा रंग आहे पांढरा रंग म्हणजेच व्हाईट कलर. नवरात्र उत्सवाचा सहावा दिवस 8 ऑक्टोबर 2024, त्या दिवसाचा वार मंगळवार आहे आणि या दिवसाचा रंग आहे लाल रंग म्हणजेच रेड कलर. नवरात्र उत्सवाचा सातवा दिवस 9 ऑक्टोबर 2024, वार बुधवार आहे आणि सातव्या दिवसाचा रंग आहे निळा रंग म्हणजेच ब्ल्यू कलर. नवरात्र उत्सवाचा आठवा दिवस म्हणजेच 10 ऑक्टोबर 2024, त्या दिवसाचा वार आहे गुरुवार आणि आठव्या दिवसाचा रंग आहे गुलाबी रंग म्हणजेच पिंक कलर. नवरात्र उत्सवाचा शेवटचा दिवस म्हणजेच नववा दिवस 11 ऑक्टोबर 2024, त्या दिवसाचा रंग आहे जांभळा रंग म्हणजेच पर्पल कलर. तर दिलेल्याप्रमाणे आपण 9 दिवसाच्या 9 साड्या परिधान करून देवीची पूजा अर्चना करू शकता.